कसं वाटतंय तुम्हाला 17 वर्षानंतर आता म्हणजे मिस्टर तुमचे देश सेवा बजावून या ठिकाणी आलेले आहेत, इथून पुढे परत जाणार नाही देश सेवा करण्यासाठी?
खूप छान वाटते. आता एवढ्या दिवस असं लांब राहून आजचे
नमस्कार, ER news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील मौजे खंडाळी दत्तनगर गावातील नवनाथ बाळासू पवार हे गेली 17 वर्ष देशसेवेसाठी अहोरात्र झगडून या ठिकाणी त्यांची आता सेवानिवृत्ती झालेली आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी खंडाळी दत्तनगर या ठिकाणी आलेलो आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आमच्या ER news मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
Thank you.
तर गेली 17 वर्ष झालं तुम्ही देशसेवेसाठी काम करत आहात. आता तुम्ही रिटायरमेंट झालेले आहात किंवा सेवापूर्ती झालेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता 2008ला मी भरती झालतो. आता 2025 म्हणजे 31 ऑक्टोबर 2025ला मी आता रिटायरमेंट आलो आहे आता घरी. टोटल 17 वर्ष सर्व्हिस करून आलो आहे. जास्तीत जास्त काळ मी 119 इंजिनियर रेजिमेंटमध्ये दिलं आहे. 119 assault engineer regiment, श्रीनगरमध्ये 2 RR रेजिमेंटला पण काय 2-3 वर्ष सर्व्हिस.
जॉईनिंग कुठं झालं तुमचं?
जॉईनिंग इथं BGN centre Pune, इथं कोल्हापूर BRO मध्ये.
आणि सेवा कुठे कुठे बजावली देशामध्ये?
119 असाल्ट इंजिनियर रेजिमेंट, हे रेजिमेंट आहे पटियालामध्ये आता चालवलं हे. आणि दुसरं 471 इंजिनियर ब्रिगेडमध्ये पण ड्युटी केली. वेस्टर्न कमांड या ठिकाणी पण ड्युटी केली आहे आणि 2 राष्ट्रीय रायफल्स श्रीनगर या ठिकाणी पण 3 वर्ष सेवा दिली तिथं.
वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही जॉईनिंग झाला होता?
मी लय लवकर भरती झालतो. 18 वर्ष कंप्लीट होऊन 1-1.5 महिना झालता बस, म्हणजे 2-3 महिन्यात मी जॉईन झालो लगेच.
भारतीय सैन्य दलातच जावं असं का वाटलं तुम्हाला?
पहिल्यापासून आवड होती की जायचं तर आर्मीतच जायचं, बाकी कुठं करायचंच नाही असं. ते आर्मी
कोण मार्गदर्शक होते का तुम्हाला, म्हणजे भारतीय सैन्य दलात गेला पाहिजे तुम्ही यासाठी?
मार्गदर्शक म्हणजे आमचे भाऊ वगैरे होते ना आर्मीमध्ये, ते त्यांच्यात बघून बघून त्यांचं बघून.
म्हणजे त्यांचं बघून तुम्हाला बी वाटलं की आपण देशासाठी कुठेतरी सेवा केली पाहिजे.
हो, त्यासाठी भावाने मार्गदर्शन केलं भरपूर की असं लेखी परीक्षा बरं, फिजिकल कसं काय द्यायचं, साऱ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या, क्लिअर केलं.
गेल्या 17 वर्षामधील तुमचा एखादा अनुभव सांगता येईल का तुम्हाला?
अनुभव म्हणजे असं काय फील्डचा एवढं काही नाही आहे. श्रीनगरमध्ये तर ऑपरेशन वगैरे होत राहतात RR मध्ये वगैरे, ते काय
किंवा एखादी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली?
हा, आता ऑपरेशन सिंदूरमध्ये बस आम्ही आता हाय अलर्टवर होतो. बाकी पूर्ण बटालियन आमची रेडी पोझिशनमध्ये होती म्हणजे जायच्या, पण नशिबानं झालं, सगळं चांगलं झालं.
वॉर 2-3 दिवसातच क्लोज झालं.
कधी जीवावर कुठली युद्धजन्य परिस्थिती बेतली का?
नाही, असं काय नाही एवढं. चांगलं पूर्ण टोटल 17 वर्ष सर्व्हिस चांगली निघली, बऱ्यापैकी सेफ निघली चांगली.
घरापासून एवढ्या लांब राहत होता, मग त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे कसा अनुभव असतो तो, कुटुंबापासून एवढ्या लांब राहताय, सगळे मुलं, बायको?
आता बघा, आता कोणाला तर ही ना तर ती देशसेवा पण करायची आणि घरची पण करायचं म्हणल्यावर मग ते दोन्ही होत नाही ना. मग त्यासाठी कुठं ना कुठं कॉम्प्रोमाइज करावं लागतेच. मग त्यातून आहे की सुट्टी आहे, सुट्टीच्या टायमात आपण घरी पण सेवा करायची. आई वडील आहेत, पत्नी आहे, मुलं आहे, त्यांच्याकडे पण एक महिन्यातून एक जी सुट्टी भेटते एक महिन्याची, त्यातून घरच्यांचं पण बघायचं आणि बाकीचा टाइम आर्मीसाठीच.
तुम्ही काय म्हणून आता सेवानिवृत्ती झाली, कोणत्या पोस्टवरती?
आता SCP हवालदार म्हणून मी आता रिटायर झालोय त्यांना आता.
कोणत्या कोणत्या पोस्ट असतात त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये शिपाईपासून ते जेसीओ रँक पर्यंत, वॉर रँक असते, ते जेसीओ रँक पर्यंत असतात. म्हणजे शिपाई असतो, लान्स नाईक, नाईक, हवालदार, नाईक सुभेदार, सुभेदार, अशा रँक असतात त्याच्यामध्ये त्यातून.
आता गेली 17 वर्ष झालं तुम्ही देशासाठी सेवा करत आहात, कुटुंबापासून लांब राहून. आता 17 वर्षानंतर तुम्ही आता रिटायर झालेला आहात. मग इथून पुढचं आयुष्य कशा प्रकारे तुम्ही व्यतीत करणार आहात किंवा कसं म्हणजे हे करणार आहात?
आता चालूला स्पर्धा परीक्षा झालं या आपल्या स्टेट गव्हर्नमेंटचा जॉब, आता प्रयत्न करायचा.
आता रिलॅक्स राहणार का पुढं पण अजून म्हणजे?
रिलॅक्स राहून चालायचं नाही, पण थोडं
15% आरक्षण तुम्हाला राखीव आहे ना?
हो, आता रिलॅक्स तर राहायचं थोडासा टाइम, पण बाकी टाइम नाही. आता आलो एक महिनाभर थोडं रिलॅक्स, बाकी लगेच तयारीला सुरू सुरू करायची, न्यू इनिंग स्टार्ट करायची आपल्याला लगेच.
UPSC.
बघू, प्रयत्न करू त्याचा पण. पण स्पर्धा परीक्षा बघू, अजून त्याचा काय एवढा प्लॅन नाही केला तसा काय.
गावातील तरुणांना काय संदेश द्याल तुम्ही?
तर एवढं सांगणं आहे की बस जेवढं होतं तेवढं, जेवढं वय आहे त्या टायमात काहीतरी करून घ्या. म्हणजे भरती असू द्या या पोलीस भरती या आर्मी जॉईनिंग, कुठे पण जॉईन झालं की आता कसं होतंय, लेट झालं की काय उपयोग होत नाही ना मग. तर लेट झालं की मग टाइम टाइम मारून जाते. तर मी कसं टायमात भरती झालो आणि टायमात रिटायरमेंट. आता 36मध्ये रिटायरमेंट आलं. इथून पुढे माझ्याकडे अजून टाइम आहे सेकंड इनिंग स्टार्ट करायला. लवकर स्टार्ट केला तर लवकर फर्स्ट इनिंग एंड करून आपण सेकंड इनिंग स्टार्ट करू शकतो ना.
17 वर्षाच्या या कार्यकाळामध्ये तुमच्या आई वडिलांची, धर्मपत्नीची किंवा मुलांची कशा प्रकारे तुम्हाला म्हणजे मदत झालेली आहे किंवा त्यांनी कशा प्रकारे तुम्हाला समजून घेतलं किंवा सहकार्य केलं?
हा, जसं श्रीनगर एरियात तर फॅमिली अकोमोडेशन भेटत नाही, तर त्या ठिकाणी कधी हट्ट नाही केला बायकोन, तर कधीच हट्ट नाही केला की मला राहायचंय, हे जायचंय. पण घरी पण अशा ठिकाणी हा, अशा ठिकाणी राहता येत नाही, त्या ठिकाणी कधीच कधी बोलले नाही की आता तिकडे जायचं या सुट्टी या, असं कधीच बायको म्हणजे कधीच फोर्स करून सुट्टीसाठी या काय असं कुठलं टेन्शन नाही.
सेन्सिटिव्ह एरिया आहे. या ठिकाणी ताई सुद्धा आपल्यासोबत बोलणार आहे. ताई नमस्कार.
हा, नमस्ते.
कसं वाटतंय तुम्हाला 17 वर्षानंतर आता म्हणजे मिस्टर तुमचे देश सेवा बजावून या ठिकाणी आलेले आहेत, इथून पुढे परत जाणार नाही देश सेवा करण्यासाठी?
खूप छान वाटते. आता एवढ्या दिवस असं लांब राहून आजचे
ते रडत होतं. असं feeling आता ना इतके दिवस. कसं आहे माहिती आहे का, महत्वाचा विषय असा आहे की जे आर्मीतला माणूस होता फॅमिलीचा लाईफ सगळ्यात जास्त कॉम्प्रोमाइज ते करत असतं. कारण 3-3 महिन्यांदा सुट्टी यायला, एवढं घरच्यांचं सगळं बघायचं, ह्या गोष्टी लय क्रिटिकल आहे. म्हणजे सोपं नाही, जेवढं वाटतं एवढं सोपं नाही की आपण 3-3 महिने.
निम्म लक्ष इकडं, निम्म लक्ष.
आता सिव्हिल मध्ये कसं आहे की तुम्ही पुण्यात जर जॉबला असला तरी पण वापस आठवड्यातून एकदा तरी वापस येतो ना. आमचं तसं नाही, आठवड्यातून येऊ शकत नाही ना महिन्यात येऊ शकत. जेवढी सुट्टी 3 महिन्यात तेवढंच आम्ही येऊ शकतो बस. एवढं जेवढं कॉम्प्रोमाइज करावं लागतं त्याचा विषयच नाही. कारण आम्ही म्हणतो आम्ही 100% मधलं आम्ही 30% आहे, बाकी 70% आहेत. कारण ह्यांच्याशिवाय आम्ही काय करू शकत नाही.
बरोबर, यांनी नाही समजून घेतलं तर मग अवघड आहे.
विषयच नाही. तेच ना, ह्याने कॉम्प्रोमाइज नाही केलं की विषयच मिटतो ना मग काय. त्यासाठी
17 वर्षामध्ये खूप मदत झालेली आहे.
भरपूर भरपूर भरपूर.
ताई काय सांगाल तुम्ही, म्हणजे आनंद झालेला आहे का आज?
हो, खूप खूप आनंद होतोय की एवढा 17 वर्षानंतर सर्व्हिस करून आता रिटायरमेंट घरी येत आहेत, तर खूप छान वाटते. आणि इथून पुढं पण आम्ही एक साथ फॅमिलीने पण आम्हाला खूप सपोर्ट केला, खूप छान वाटतंय.
छान वाटते. ही ताईंचं म्हणणं आहे की आता 17 वर्षानंतर देश सेवा बजावून या ठिकाणी मेजर साहेब या ठिकाणी आलेले आहेत, तर 17 वर्षामध्ये खूप काही गोष्टी शिकल्या, अनुभवल्या किंवा खूप दुःख सोसले की बाबा घरापासून आपले मिस्टर एवढ्या लांब आहेत, त्यांचं कसं होत असेल त्या ठिकाणी. या सगळ्या गोष्टी ज्या कुटुंबामध्ये मेजर आहेत किंवा मिलिटरी आर्मीमध्ये काम करतात त्या कुटुंबालाच ह्या सगळ्या गोष्टीची परिचय या ठिकाणी येऊ शकतो. तर तुम्ही गावातील तरुणांसाठी डोक्यामध्ये काय आहे का बाबा, तू इथून पुढं काय करू शकतो तुम्ही गावासाठी?
आता त्या 2-3 मुलं आहेत आता चांगली यंग आता भरतीच्या रेंजमधले, त्यांना रनिंगसाठी आणि परीक्षेसाठी वगैरे त्यांना सांगितलंय मी की काय गरज पडली तरी या अवश्य या. आणि मी पण त्यांच्याकडे जातो, असं नाही की माझ्याकडे आलं तर मी तुम्हाला सांगेन, मी त्यांच्याकडे जातो आणि त्यांना
तुमचा काय अनुभव असेल सेवेतला?
सेवेतील काय आता
म्हणजे त्यांना देण्याचा प्रयत्न तुम्ही करताल जे नवीन विद्यार्थी आता
हा, आता जे आहेत प्रॅक्टिस करणारे पोरं, त्यांच्यासाठी गाईड म्हणून त्यांच्यासोबत राहणार हमेशा आता इथून पुढे.
तर ते हे होते नवनाथ बाळासू पवार, जे माळशिरस तालुक्यातील मौजे खंडाळी दत्तनगर गावामध्ये ते गेली 17 वर्षापासून देश सेवा बजावून या ठिकाणी आलेले आहेत. अक्षरशः अख्ख्या गावामध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे की 17 वर्ष देशासाठी सेवा बजावून ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या धर्मपत्न्या त्यांना सुद्धा या ठिकाणी अश्रू अनावर झालेले आहेत की बाबा एवढा आनंदाचा क्षण की म्हणजे रिस्की विषय असतो ना, जो देशासाठी काम करतो, घरापासून लांब राहतो, धर्मपत्नी असतील, मुलं असतील, यांच्यापासून सर्वांपासून लांब राहून तो देश सेवा बजावत असतो. तर या ठिकाणी अत्यंत गावातील सर्व लोकांना या ठिकाणी आनंद झालेला आहे. या ठिकाणी सर्व लोकांनी येऊन त्यांचा यथोचित सन्मान सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि.